श्री स्वामी समर्थ. नमस्कार. आपल्या यूट्यूब चॅनलवर तुमचं खूप मनापासून स्वागत करत आहे. तुमच्या मनातील सर्व चांगल्या इच्छा स्वामी महाराज पूर्ण करो ही स्वामींच्या चरणी प्रार्थना करते आणि आजच्या या नवीन व्हिडिओला सुरुवात करते. पहा, आठ सप्टेंबरपासून पितृपक्ष हा चालू झालेला आहे आणि सर्व पितृ अमावस्येला तो समाप्त होणार आहे. हा पंधरा दिवसाचा जो काळ आहे तर या काळामध्ये आपले पितृ जे आहेत तर ते पृथ्वी तलावरती येत असतात. पृथ्वी तलावरती येऊन ते आपल्याला आशीर्वाद देत असतात. त्यांचं पिंडदान, दर्पण, श्राद्ध हे या काळामध्ये केलं जातं. आपल्या पितरांच्या नावाने दानधर्म देखील केला जातो. तर पहा, श्राद्ध कर्म करताना एक मोठी महत्त्वाची वस्तू जी आहे ती म्हणजे काळे तीळ. तर काळे तिळांचं मोठ्या पद्धतीने दान देखील केलं जातं. त्याचबरोबर या काळे तिळांचा वापर श्राद्ध कर्म करताना हा केला जातो. काळ्या तिळाशिवाय श्राद्ध कर्म हे पूर्ण होत नाही. श्राद्ध कर्मामध्ये पित्र पितरांसाठी आपल्याला काळे तीळ आणि दर्भ या दोन गोष्टींचा अतिशय मान हा मोठा मानला जातो. तर पहा, या पितृपक्षामध्ये अनेक सेवा आणि उपाय करून पितरांना प्रसन्न केलं जातं आणि म्हणूनच आजच्या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला अतिशय प्रभावशाली उपाय सांगणार आहे. तर या पितृपक्षामध्ये आपल्याला एकदा तरी काळे तीळ या ठिकाणी अर्पण करायचे आहे. इथे जर आपण काळे तीळ अर्पण केले तर सर्व कामात आपल्याला यश मिळेल, सात पिढ्यांचा प्रखर पितृदोष नष्ट होईल, त्याचबरोबर घराची, मुलांची, पतीची प्रगती होईल. इतका हा प्रभावी उपाय आहे. हा उपाय कसा करायचा आहे याबद्दलची संपूर्ण माहिती आजच्या व्हिडिओमध्ये आपण जाणून घेणार आहोत. त्यामुळे तुम्ही कुठे व्हिडिओ स्किप न करता शेवटपर्यंत नक्की बघा, जेणेकरून तुमच्यापर्यंत योग्य ती माहिती पोहोचेल. आपल्या चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि असेच नवनवीन माहितीपूर्ण व्हिडिओ पाहण्यासाठी बेल आयकॉनलाही प्रेस करा, म्हणजे मी जेव्हा कधी नवीन व्हिडिओ अपलोड करेन त्याचं नोटिफिकेशन सर्वात अगोदर तुम्हाला भेटेल आणि तुम्ही एकही व्हिडिओ मिस करणार नाही. त्याचबरोबर खाली कमेंट्समध्ये ओम पितृदेवाय नमः हे लिहायला देखील विसरू नका. व्हिडिओ माहितीपूर्ण वाटला तर आपल्या मित्रपरिवारांमध्ये देखील शेअर करा. तर पहा, पितरांना प्रसन्न करून घेण्यासाठी त्यांच्या त्या त्या तिथीवरती त्यांचं श्राद्ध केलं जातं, दर्पण केलं जातं, पिंडदान हे केलं जातं. असं केल्यामुळे आपले पित्र आपल्यावरती प्रसन्न होत आणि आपल्याला भरभरून आशीर्वाद देत असतात. आपल्या पितरांची सेवा जर तुमच्याकडून किंवा तुमच्या वडीलधाऱ्यांकडून घडत नसेल तर आपल्याला अनेक अडचणींना सामोरे जावे लागते. यामुळे आपल्याला आर्थिक समस्यांना सामोरे जावे लागते, मानसिक, शारीरिक अशा समस्यांना सामोरे जावे लागते. तसेच तुमचं कोणतंही महत्त्वाचं काम हे पूर्ण होत नाही, तुमचं कोणतंही काम जे आहे तर ते सिद्धीत जात नाही. तसेच मुलं ही लग्नाच्या वयाची झालेली आहेत परंतु त्यांचं विवाह जुळत नाही. त्याचबरोबर बरेच वर्ष लग्नाला होऊन गेलेली आहेत परंतु संतान प्राप्ती होत नाही. अशा समस्या ह्या पितृदोषामुळे आपल्याला निर्माण होत असतात. त्याचबरोबर आपल्या घरामध्ये सतत आजारी व्यक्ती राहतात. आजारपण एक आजारी पडलं की लगेच दुसरं पडतं, दुसरं पडलं की लगेच तिसरं पडतं. आजारपण हे घरामध्ये कायमस्वरूपी राहतं आणि त्यामुळेच आपला जो पैसा आहे तर तो आजारपणातच निघून जातो. आपल्या घरामध्ये आर्थिक समस्या यायला लागतात, आपण कर्जबाजारी व्हायला लागतो. त्याचबरोबर प्रत्येक छोट्या छोट्या गोष्टीवरून घरामध्ये वादविवाद, क्लेश, कलह यासारख्या गोष्टी होतात. घरामध्ये, परिवारामध्ये एकोपा राहत नाही.
आणि यासारखी जी काही लक्षणं आहेत तर ती पितृदोषाची आहेत. असे जर तुमच्या घरामध्ये काही घडत असेल तर तुम्हाला पितृदोष आहे असं समजावं. आणि तुमच्या पितरांची जी श्राद्ध तिथी आहे तर त्या तिथीला तुम्हाला पितरांचा जे पित्र आहेत तर ते तर घालायचेच असतात, त्याचबरोबर काही प्रभावी उपाय देखील आपल्याला करायचे असतात, जेणेकरून आपला जो पितृदोष आहे तर तो कायमचा नष्ट होईल आणि आपल्या घराची, मुलांची, पतीची खूप सारी प्रगती होईल. यामुळे काय होतं की मुलांची प्रगती देखील कुठेतरी थांबली जाते. आपल्या घराला पितृदोष लागल्यामुळं आपल्या मुलांवर खूप मोठा परिणाम होतो. आपली मुलं वाईट संगतीला लागतात, त्याचबरोबर आपल्या मुलांना हट्टीपणा, चिडचिडेपणा हा वाढत असतो, मुलांना नजरदोष लागले जातात, त्याचबरोबर मुलांची प्रगती ही थांबली जाते. अशा बऱ्याच समस्या मुलांच्या बाबतीत घडतात आणि त्यामुळे आपल्याला आपल्या तीन पिढ्यांचा पितृदोष हा लागलेला असतो. त्याचबरोबर आपल्याला रोज एक दिवा जो आहे तर तो प्रज्वलित करायचा आहे. आपल्या पितरांच्या नावाने आपल्याला रोज एक दिवा आपल्या घराच्या बाहेर दक्षिण दिशेला लावायचा आहे. काळ्या तिळांचा वापर जन्म, विवाह आणि मृत्यू या तीनही संस्कारामध्ये केला जातो. काळ्या तिळाचा संबंध हा शनिदेवांशी आहे आणि आपल्या पितरांना प्रसन्न करून घेण्यासाठी मुख्य सामग्री जी मानली जाते ती म्हणजे काळे तीळ. आणि धर्मशास्त्रानुसार पितरांचा आहार मानला जातो हे काळे तीळ. ज्यावेळेस आपण पित्र घालतो, आपल्या पितरांना भोजन देतो, त्यावेळेस त्यामध्ये आपण काळे तिळांचा वापर हा अवश्य करत असतो. आता जो काही उपाय मी तुम्हाला सांगणार आहे तर हा उपाय तुम्ही पितृपक्षामध्ये दररोज करू शकता. दररोज शक्य नसेल तर या पितृपक्षामध्ये तुम्हाला जेव्हा वेळ असेल तेव्हा एकदा तरी हा उपाय तुम्हाला अवश्य करायचा आहे. आता बघा, घरातील कर्त्या पुरुषाने हा उपाय करायचा आहे. आता ज्या कर्त्या पुरुषाची आई वडील हयात नाहीत म्हणजे मरण पावलेले आहेत त्याच त्याच कर्त्या पुरुषाने हा उपाय करायचा आहे. आणि जर तुमचे आई वडील हयात असतील तर तुमच्या आई वडिलांनी तुमच्या आजोबा आजीसाठी हा उपाय करायचा आहे. बारा कुराणाच्या तेराव्या अध्यायात असं सांगितलं गेलेलं आहे, आपल्या पितरांनीच असं म्हटलेलं आहे की जो व्यक्ती आपल्या पित्रा या पितृपक्षामध्ये गरिबांना किंवा मग ब्राह्मणांना जेवण देत नाही, अशा व्यक्तीने एक मूठ काळे तीळ जर दान केले तर त्याच्या पितरांना समाधान मिळेल. हा काळ्या तिळाचा उपाय जरी आपण या पितृपक्षामध्ये केला तरीसुद्धा आपल्या पितरांना मोक्षप्राप्ती होते. आता बघा, हा उपाय करण्यासाठी तुम्हाला काय करायचं आहे, एक तांब्याचा कलश पाण्याने स्वच्छ भरून घ्यायचा आहे. आंघोळ केल्याच्या नंतर तुम्हाला हा कलश भरून घ्यायचा आहे. यानंतर एक चम्मचभर काळे तीळ तुम्हाला त्या कलशामध्ये टाकायचे आहेत. आता तुम्हाला हा कलश पाण्याचा भरून घेतलेला घेऊन घराच्या बाहेर जायचं आहे. फ्लॅटमध्ये राहत असाल तर बाल्कनीत जायचं आहे. आता तुम्हाला तुमच्या दक्षिण दिशेला तोंड करून उभं राहायचं आहे.
आणि ज्या पद्धतीने आपण सूर्याला पाण्याचा अर्घ देतो त्याच पद्धतीने तुम्हाला हे जे काही पा पाणी आहे तर ते दक्षिण दिशेकडे तोंड करून तुम्हाला अर्घ हा द्यायचा आहे. आता बघा, ज्या व्यक्तींना पितृपक्षामध्ये गरिबांना किंवा ब्राह्मणांना भोजन देणं शक्य नसेल तर त्यांनी हा उपाय अवश्य करायचा आहे. तर पहा, हा उपाय जरी तुम्ही केला तरी तुमच्या कुटुंबाला भरभरून आशीर्वाद हे पितृ देत असतात आणि त्यांनी प्रसन्न देखील होत असतात. तर पहा, या ग ज्या घरामध्ये कर्ते पुरुष आहे तर त्या कर्त्या पुरुषानेच या हा जो उपाय आहे तर तो करायचा आहे. ज्या घरामधले आई वडील जातात त्या घरामध्ये जो मोठा मुलगा असतो तोच कर्ता पुरुष असतो, तोच पिंडदान करत असतो. आणि ज्या घरामध्ये दोन मुलं आहेत आणि ते वेगवेगळे राहत आहेत तर त्या दोघांनाही पितृदोष लागला जातो आणि त्यांनी दोघांनीही वेगवेगळे आपले स्वतःचे उपाय जे असतात तर ते करायचे असतात. पित्र जे असतात ते घालायचे असतात. कारण जर आपण वेगवेगळे एकाने पित्र घातले तर त्यालाच त्याचा जो लाभ आहे तर तो मिळत असतो, दुसऱ्याने नाही घातले तर त्याला पितृदोष हा लागत असतो. पितृदोष हा दोघांना लागू नये त्यासाठी दोघांनीही आपल्या जे काही पित्र आहेत तर त्यांच्या तिथीला त्यांचं श्राद्ध, दर्पण, पिंडदान हे करायचं आहे. त्याचबरोबर असे काही उपाय देखील आपल्याला घरामध्ये करायचे असतात. असा उपाय जर तुम्ही केला तर तुमच्या पितरांना मोक्षप्राप्ती होते आणि ते आपल्याला भरभरून आशीर्वाद देत असतात. पितृपक्षामध्ये तुम्ही हा उपाय रोज केला तरीसुद्धा चालेल किंवा पितृपक्षात तुम्हाला जेव्हा वेळ भेटेल तेव्हा केला तरीसुद्धा चालेल किंवा तुमच्या पितरांची तिथी असते त्या ठिकाणी त्या दिवशी जरी केला तरी चालेल किंवा मग तुम्ही सर्व पितरी अमावस्येला हा उपाय करू शकता. आता पहा, तुमच्या घराच्या आसपास अचानकच एक पिंपळाचं झाड उगवलेलं असेल किंवा आधीपासूनच उगवलेलं असेल किंवा आत्ता कधीतरी उगवलेलं असेल तर तिथे सुद्धा तुम्हाला एक उपाय करायचा आहे. त्यासाठी तुम्हाला एक कलशभर पाणी घ्यायचं आहे, त्यामध्ये काळे तीळ टाकायचे आहेत आणि पिंपळाच्या झाडाखाली जायचं आहे. त्याचबरोबर एक मोहरीच्या तेलाचा दिवा करून सुद्धा तुम्हाला घेऊन जायचा आहे. मातीची पंती घ्यायची, दोन वातींची एक वात लावायची, त्यामध्ये मोहरीचं तेल टाकायचं आणि असा दिवा तुम्हाला घेऊन जायचा आहे. आता पिंपळाच्या झाडाखाली गेल्या की तिथे पहिल्यांदा हा दिवा प्रज्वलित करायचा. त्यानंतर तुम्हाला हे जे पाणी घेऊन गेलेलं आहात तर ते अर्घ तुम्हाला त्या पिंपळाच्या झाडाला अर्पण करायचं आहे आणि ओम पितृदेवाय नमः, ओम पितृदेवाय नमः या मंत्राचा जप करायचा आहे. आणि पहा, ज्यावेळेस भगवान श्री हरी विष्णू पिंपळाच्या झाडाखाली वास करतात त्याच वेळेस आपले पित्र देखील आपल्या या पिंपळाच्या झाडाखाली वास करत असतात. अशा पद्धतीने तुम्हाला हा उपाय पिंपळाच्या झाडाखाली सुद्धा करायचा आहे. तर चला इथेच थांबवते माझा व्हिडिओ. व्हिडिओ थोडा जरी आवडला असेल तर नक्की लाईक करा. चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. परत भेटूया अशा छानशा व्हिडिओसोबत. तोपर्यंत श्री स्वामी समर्थ.